नमस्कार, Pratibha Khabale Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत हरभऱ्याच्या पानाची सुकी भाजी. हे पानं खोडून सुकवलेली असतात, त्याच्यापासून आपण भाजी करणार आहोत. एकदम मस्त अशी लागते भाकरीसोबत, तर अप्रतिमच अशी भाजी आहे. गावच्या साईडला भरपूर केली जाते. तर इथे बघा, सुकवलेली पानांची भाजी घेतलेली आहे मी. तुम्ही अजूनही याचाच बारीक चुरा करू शकता. तर इथे सुकवलेली भाजी घेतलेली आहे, त्याच्यातले मोठे मोठे दांडी काढून घेतलेली आहे. त्यानंतर घरगुती लाल मसाला, कच्चं शेंगदाण्याचं कूट ठेचून घेतलेलं आहे, मीठ, लसूण ठेचून घेतलं आहे आणि दोन चमचे बेसन पीठ. याच्याऐवजी तुम्ही भाकरीचं पीठसुद्धा वापरू शकता. तर आता भाजीमध्ये बेसन पीठ मिक्स करायचं आहे आणि दोन्ही एकत्र करून घ्यायचं आहे. म्हणजे भाजी अशी छान एकजीव होते, बेसनच्या पिठाच्या गाठी होत नाहीत. तर आता आपण भाजी आणि बेसनचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता फोडणी देणार आहोत. फोडणीसाठी कढई गरम करत ठेवलेली आहे. चांगली गरम झाली की त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपण फोडणी देणार आहोत. लसूण चांगला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर कच्च्या शेंगदाण्याचं कूटही टाकून घ्यायचं आहे. तेलामध्ये कच्च्या शेंगदाण्याचं कूट टाकलं ना खूप छान लागते भाजी. त्यानंतर घरगुती लाल मसाला, मीठ हे सुद्धा व्यवस्थित असं तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. चांगलं भाजलं की त्यामध्ये पाणी ओतून द्यायचं. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता. तुम्हाला जेवढी पातळ हवी आहे तेवढी. मी जास्त पातळ करणार नाही आहे. एक ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे मी. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅस करायचा आहे. एक उकळी येऊ द्यायची आहे. ही भाजी दिवाळीनंतर जास्त प्रमाणात असते, त्यावेळेस खोडून ठेवली जाते.
वाळवून बरणीमध्ये भरून ठेवतात आणि त्याच्यानंतर भाज्या बनवतात. मस्त अशी हरभऱ्याची भाजी बनते. कोणाकोणाला आवडते ते नक्की सांगा. ही दोन मिनटं चांगली उकळी आलेली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये भाजी आणि बेसनचं पीठ मिक्स केलेलं आहे ते टाकणार आहोत. गॅस स्लो करायचा आहे. एका हाताने भाजी टाकायची आहे आणि एका हाताने हलवून घ्यायचं आहे, म्हणजे गाठी होणार नाही जास्त. थोड्या थोड्या प्रमाणात सोडत जायचं आहे आणि हलवत जायचं आहे. या भाजीला जास्त वेळ लागत नाही, अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. आता ही भाजी दोन तीन मिनिटांसाठी चांगली शिजवून घ्यायची आहे. आणि आपण बेसनचं पीठ घातलेलं आहे त्यामुळं थोडी घट्टसर होते. चपाती, भाकरी, भातासोबत खायला खूप छान लागते ही भाजी. तर अशा पद्धतीने ही भाजी तयार झालेली आहे. बघू शकता कलर पण खूप छान आलेला आहे आणि एकदम घट्ट अशी झालेली आहे. तुम्ही अजून पातळही करू शकता, पण त्याची गरज नाही. थोडीशी आंबट अशी ही भाजी लागते आणि याच सीझनला असते थंडीच्या दिवसामध्ये. तर ही भाकरी सोबत अप्रतिम लागते ही भाजी. तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.